जय जगदंब. नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर सर्वांनीही घट बसवले असतील, सर्वांच्याही घटाला मी माहितीही दिली होती आणि त्याच्याबद्दल सर्वांनीही वेगवेगळे प्रश्न विचारले, त्याचबरोबर त्यातला मार्गही सांगितले आणि त्याचबरोबर सगळ्यांनी मी सांगितल्या पद्धतीने घट बसून माझा आभारी मानले, ह्याच्यासाठी मी सर्वांचे आभार देखील मानते. आता नवरात्रीचे जे काही काळ चालू आहे, नवरात्रीच्या ह्या आजचा पाचवा दिवस, पाचवी माळ, सगळ्यांना नवरात्रीचे काही ना काही प्रत्येकाचे विधी चालू आहेत. कोण दुर्गा सप्तशतीचे पारायण करत आहे, कोण कुंजिकेचे पारायण करत आहे आणि काही जी काही लोक माझ्याकडे येऊन गेलेले आहेत ही लोक मी दिलेल्या साधना मंत्राचा जप करत आहेत. सर्वांचे सर्व विधी चालू आहेत हे मला छान वाटलं आणि प्रत्येक जणांनी फोन करून देखील सांगितलं, हे ऐकून देखील खूप छान वाटलं. आता पहिली गोष्ट म्हणजे पाचवा दिवस आज, पाचवी माळ आज, एक 2 ते 3 दिवसामध्ये घटस्थापनेचा आपला अष्टमी येईल. अष्टमीच्या दिवशी प्रत्येक जणाच्या घरी होम हवन ही प्रथा चालू असते. काही लोकांच्या घरी केल्या जाते, काही लोकांच्या घरी केल्या जात नाही, काही लोकांची सामुदायिक आपल्या गावाची असते. अशा पद्धतीचे आपण काही निरनिराळे टिप्स देत असतो. त्याच प्रकारे आज आपण अष्टमीच्या होमाच्या दिवशीचे काही टिप्स आहेत ते देणार आहोत. आता होम कसा करायचा, काय करायचा ह्याचं मी काही वेगळं मार्गदर्शन देणार नाही, कारण की माझ्या गुरूंचाही व्हिडिओ झालाय, त्यांचाही व्हिडिओमध्ये होमाविषयी सर्वांनी माहिती दिलेली आहे, त्यांनी माहिती दिलेली आहे, ती तुम्ही पाहूही शकता. त्याचबरोबर होमाविषयी मी काही टिप देते, म्हणजे जे काही गोष्टी मी आतापर्यंत करत आले यातल्या काही छोट्या मोठ्या टिप्स आहेत त्या मी देत आहे. आता ह्या कशासाठी आणि काय, पहिली गोष्ट म्हणजे असं आहे की आपल्याकडे असे बरेचसे आपल्यावरती प्रसंग येत असतात. काही वेळेस पैशा पाण्यामध्ये अडचणी येत असतात, तर काही वेळेस घरामध्ये अशांतता येत असते, काही वेळेस घरामध्ये आपल्या काही ना काहीतरी निगेटिव्हिटी वाढत असते. असे बरेचसे प्रॉब्लेम आपल्याला येत असतात. त्याचबरोबर सुख आणि दुःख हे नेहमी चालूच असतं, पण सुखामध्ये माणसाला देवाची आठवण येत नाही, पण दुःखामध्ये नेमकीच येत असते. तर आपल्या घरावरती आणि आपल्या वास्तूवरती जगदंबेची जी काही कृपादृष्टी आहे ही आपल्या घरावरती आणि वास्तूवरती राहावी ह्याच्यासाठी ह्या छोट्या मोठ्या टिप्स देत आहे. आता तुम्ही जर पाहताल तर इथे मी कवाळं ठेवलेलं आहे. कवाळं म्हणजे कवळ, प्रत्येकाला माहित असेल, पुण्या मुंबई भागामध्ये याला कवळ कवाळ असेच बोलल्या जातं. त्याचबरोबर समोर जगदंबेची पांढरी शुभ्र म्हणजे रेणुकेची पांढरी शुभ्र कवडी आहे. त्याच्याबरोबर पुढे आहे गोमती चक्र आणि त्याच्याबरोबर मागच्या बाजूला आहे त्या दोन सुपाऱ्या. आता ह्यात अशा मांडणी देखील मी मांडून ठेवलेली आहे, ही कशा पद्धतीने आहे तुम्ही बघून घेतलेलीच असेल.
आता कव्हाळ झालं, कवडी झाली, गोमती चक्र झालं, सुपारी झाली, आता नेमकं काय करायचंय याचं? याला प्रत्येकाला काही ना काहीतरी कार्य तर असणारच आहे, याच्या काही ना काहीतरी विधी सांगणारच आहे. आता तुमच्या इथे घरामध्ये जर जगदंबेच्या दुर्गाष्टमीच्या दिवशी होम करण्याची पद्धत असते, काही लोकांच्या इथे अष्टमीला केला जातो, काही लोकांच्या इथे नवमीला केला जातो, काही लोकांच्या इथे सप्तमीला देखील केला जातो. पहिली गोष्ट म्हणजे अष्टमीला होम करणे अतिशुभ मानलं जातं. अष्टमी आणि नवमी, सप्तमीपेक्षा अष्टमी नवमी शुभ आहे. पण बऱ्याचशा भागामध्ये सप्तमीला जे काही घटाच्या फुलवरा कडाकण्या बांधल्या जातात आणि त्याच दिवशी होम देखील होतो. तर ठीक आहे, प्रत्येकाच्या गावची आणि प्रत्येकाच्या शिवेची पद्धत वेगळी असते, आपण मान्य करतो, कोणाच्याही पद्धतीवरती आपण इथे बोलत नाही आहोत, ज्यांच्या ज्यांच्या प्रथेनुसार प्रत्येकजण करत असतो. तर अष्टमीचा होम ज्या दिवशी असतो त्या दिवशी तुम्हाला याचे काही कर्मकांड कार्य आहेत हे करायचे आहेत. आता प्रत्येक जणाला माहिती आहे की आपण नवरात्री चालू आहे, उपास चालू आहेत, प्रत्येक जणाचे काही ना काहीतरी कार्यही चालू आहेत, प्रत्येक जणांच्या साधना देखील चालू आहेत. तर या साधनेमध्ये तुम्हाला काही विशिष्ट क्रिया घ्यायच्या आहेत. ज्या दिवशी आता दुर्गा सप्तशतीचे काही लोकांचे 8व्या दिवशी बरोबर शेवटचा भाग येत असतो, काही लोकांचा 7व्या दिवशी असतो, काही लोकांचे असा प्रॉब्लेम होतो, बऱ्याचशा स्त्रियांचे मला असे देखील फोन आले, ताई पहिल्या माळेलाच आम्हाला मासिक पाळी आली, आम्ही कोणतंच पारायण करू शकलो नाही, त्याचबरोबर आम्ही कोणतीही साधना करू शकलो नाही. काही लोकांचे असे देखील फोन आले, ताई आम्हाला आमच्या घटस्थापनेच्या दिवशीच काही ना काहीतरी अडचणी आल्या, कुठे गावाला जावं लागलं, त्याच्यामुळे आमची साधना थांबलेली आहे. त्याचबरोबर आमचे जे काय आम्ही दरवर्षी दुर्गा सप्तशतीचे पारायण करतो हे देखील राहिलेलं आहे. तर मग 4-5 दिवस आता क्लिअर झालेले आहेत, म्हणजे 5 दिवस कंप्लीट झालेले आहेत. पुढचे जे 6व्या दिवसापासून 2 दिवसामध्येही तुम्ही सप्तशतीचे पारायण करून 8व्या दिवशी होम हवन करू शकता. म्हणजे 6वा, 7वा आणि 8व्या दिवशी तुमचा जो पूर्ण होऊ शकतो, किंवा 6व्या आणि 7व्या दिवशी तुमचा 2 दिवसात तुमची पारायण पूर्ण होऊ शकतं. मग सप्तशतीचे पारायण काही लोकांचे 2 दिवसामध्येही लोकांनी पूर्ण करून घ्यावे आणि त्याच्यानंतर अष्टमीचा होम चालू करावा. आता काही लोक होम करण्यासाठी पुरोहित ब्राह्मणांना बोलवतात, त्याचबरोबर काही लोक आपल्या हाताने स्वतःच्या स्वतः देखील होम करतात. आता होम कसा करावा, काय करावा ह्याच्या संपूर्ण माहिती माझ्या गुरूंनी व्हिडिओ केलेलाच आहे, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहूनच घ्यावी घरच्या घरी होम कसा करावा. पण जर तुम्हाला अगदीच नवीनच आहात, होमाविषयी काहीच माहित नाही, देवाच्या गोष्टीतली काही माहिती नाही, देवदेवरुस्कीतल्या गोष्टींमधल्या काहीच गोष्टी येत नाहीत, तर तुम्ही साध्या भोळ्या पद्धतीने तुम्ही पुरोहिताला बोलवून देखील करू शकता. पण आता असं झालंय, पुरोहितांची संख्या कमी, दक्षिणा जास्त, अशा बऱ्याचशा व्हायला लागलेलं आहे. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही जसा तुम्ही दरवर्षी करता त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण आपण एक छोटीशी याच्यामध्ये गोष्ट ऍड करत आहोत, छोट्याशा विधी ऍड करत आहोत, ज्या विधी आम्ही वारंवार दरवर्षी करत आलो त्या पद्धतीने. आता बऱ्याचदा बरेचसे भाविक माझ्या देवाऱ्यावरती येऊन गेलेत, माझ्या गादीवरती येऊन गेलेत. प्रत्येकाला माहिती आहे की माझ्या गादीवरती 5 ते 7 कवड्या पूजण्यास मी ठेवलेल्या असतात आणि त्या कवड्या माझ्या दरवर्षीप्रमाणे असतात. दरवर्षी माझ्या होमाच्या दिवशी मी काढत असते. त्याच पद्धतीने या 5 कवड्या मी घेतलेल्या आहेत. आता ही रेणुकेच्या 5 कवड्या, गोमती चक्र आणि सुपारी. आता पहिल्या दिवशी जो काही तुमचा साधनेचा असेल अथवा तुमचा 6व्या दिवशी सुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पारायण करत असाल अथवा तुमचा पारायण पूर्ण संपत देखील आलेला असेल, प्रत्येक जणांनी दुर्गा सप्तशती पारायण करून झाल्यानंतर जगदंबेचा नाममंत्राचा तुम्ही साधना करताना ह्या 5 कवड्या, गोमती चक्र आणि सुपारी हे समोर एका पाटावरती सागर संगीत पूजा करून ठेवावे. त्याचबरोबर हे याची पूजा झाल्यानंतर अष्टमीच्या दिवशी, ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये होम हवन असणार आहे त्या दिवशी तुमच्या घटाच्या बरोबर खालील बाजूस, जसा आता हा घट बसवलेला आहे, जगदंबेचा घट बसवलाय, त्या घटाच्या जसं खालील बाजूस किंवा घटाच्या बाजूला थोडीफार जागा असेल तिथे तुम्हाला ह्या 5 कवड्या, गोमती चक्र आणि 2 सुपारी समोर मांडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही याची तुमची मांडून झाल्यानंतर साधना कंप्लीट करा. आता जर तुमच्याकडे गुरुमंत्र असतील तर तुम्ही गुरुमंत्राची साधना करून घ्यावी. तुमच्या गुरूंनी जे काही योग्य प्रकारे बीज मंत्र दिले असतील त्याची साधना करू शकता. अथवा जर तुम्ही दुर्गा सप्तशती पारायण पूर्ण झाल्यानंतर काही लोक कुंजिकेचं पारायण करतात, कुंजिकेचं पारायण पूर्ण झाल्यानंतर किंवा श्री सुक्ताचं पारायण झाल्यानंतर किंवा अर्गला सूत्र, किलक सूत्र यांचं पारायण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ह्याची साधना करू शकता. मग हे तुम्ही त्या काही साधनेचा वेळेस सुद्धा हे समोर ठेवू शकता अथवा ओम जगदंबा देवी नमः स्वाहा या मंत्रावर देखील तुम्ही याची साधना करू शकता. मग आता अगदी साधा सोपा तारक मंत्र ओम जगदंबा देवी नमः स्वाहा, ओम जगदंबा देवी नमः स्वाहा याच्या 2 माळा हे समोर ठेवून जरी तुम्ही साधना करून घेतली आणि ह्याच्यावरती हळद कुंकू पूर्णपणे घालून घेतलं आणि त्याच्यानंतर ह्या 5 कवड्या तुम्ही देवघरामध्ये पूजण्यात ठेवू शकता. त्याचबरोबर 7 गोमती चक्र आणि 2 सुपाऱ्या एका लाल कपड्या वस्त्रामध्ये बांधून घेऊ शकता. त्याच्यानंतर हे गोमती चक्र आणि सुपारी तुमच्या जिथे काही 2 रुपये तुम्ही ठेवत असाल, तुमची तिजोरी असेल त्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. अथवा तुम्हाला तिजोरीमध्ये जागा नसेल तर तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता, अथवा जर तिथेही देवघरामध्ये जागा नसेल तर प्रत्येक जणांना बांधणी माहिती असेल, प्रत्येक जणांच्या घरी भाग बांधला जातो, भाग बांधण्याची पद्धत असते, या भागामध्ये देखील तुम्ही हे घालू शकता. अशा पद्धतीने याच्या क्रिया करून घ्याव्यात. आणि अष्टमीच्या दिवशी, आता अष्टमीच्या दिवशी प्रत्येक जणाला इथे होम हवन झाल्यानंतर बली दिला जातो. ह्या बलीच्या वेळेस कवाळ बळी दिलं जातं. प्रत्येक जणांच्या इथे वेगवेगळी पद्धती आहेत. काही लोकांच्या इथे पशुबळी दिला जातो, पण पशुबळी देणे योग्य नाहीये, हे अयोग्य आहे. तर कवाळ बळी देणं अतिउत्तम आणि श्रेष्ठ देखील आहे. तर कवाळ जर तुम्ही बळी देत असाल तर तुम्हाला 2 कवाळ आणणं गरजेचे आहे. एक कवळ तुमचं बलीला जाणार आहे आणि दुसरं कवाळ म्हणजे तुमची बली पूर्ण झाल्यानंतर, त्याचबरोबर तुमचा हवन पूर्ण झाल्यानंतर अष्टमीच्या रात्री म्हणजे अष्टमीच्या संध्याकाळी रात्री 10:30-11च्या सुमारास ह्या कवाळाचा तुम्हाला उपयोग करायचा आहे. मग हा कवाळ काढून घ्यायचं, काढल्यानंतर ह्याच्यावरती स्वस्तिक पूर्णपणे काढून घ्यावे. स्वस्तिक काढून घेतल्यानंतर जसं की तुमचा घट बसलेला आहे, ह्या घटावरून तुमच्या जगदंबेवरून 21 वेळा पूर्णपणे उतरून घ्यावे, म्हणजे 21 वेळा खालून वरच्या बाजूस उतरून घ्यावे. त्याच्यानंतर हे कवाळ हातामध्ये धरून याच्यावरती एक कपडा अंतरावा, सफेद अथवा लाल चालेल, इतर कलर नसावा, सफेद आणि लाल कपडा ह्याच्यावरती टाकून घ्यावा. आणि घराजवळील बाहेरल्या बाजूस मोकळी जागा असेल तिथे हे कवळ अशा पद्धतीने आडवं धरून एखाद्या दगडावरती फोडावे. म्हणजे ह्याच्याने काय होते तर आपल्या घरामध्ये आपण घट बसवतो, जगदंबा ज्यावेळेस जगदंबेचा घट बसवतो तर ह्याच्या वेळेस बऱ्याचशा वेळेस आपल्या घरी अनेक भाविक भक्त येत असतात, त्याचबरोबर आपल्या घरी सवासिनी येत असतात अथवा आपल्या घरी बाहेरची काही लोक येत असतात. तर अशा वेळेस काय होतं, आपल्या घटाला, आपल्या जगदंबेला किंवा आपल्या गादीला नजर लागण्याचे प्रमाण जास्त आहे. बऱ्याचशा जणांचे मला तसे फोन देखील आले होते, ताई आम्ही गुरुदीक्षित आहोत, आम्ही गुरुदीक्षा घेतलेली आहे, आमची गादी बांधलेली आहे किंवा आमच्या गादीवरती आत्ता प्रश्न, पहिली माझी प्रश्न खूप चांगली सुटायची, आता माझी प्रश्न सुटत नाही, अथवा लोकांना काय मार्ग द्यायचा हे मला समजत नाही, असे विविध कार्य प्रश्न मला आले होते. तर प्रत्येकाला मी म्हटले होते की बाबा नवरात्रीमध्ये बघू आपण ह्याच्यावरती काय मार्ग निघेल का. तर ह्या कवाळाचा विधी तुम्ही करू शकता. अष्टमीच्या रात्री ह्या विधीचा तुम्हाला खूप चांगला प्रभाव देखील होईल आणि घरामध्ये जी काही बाधा आहे, तुमच्या गादी बांधण्याचे काही बाधा आहेत त्या देखील दूर होऊ शकतात. मुळामध्ये मी प्रत्येकाला सांगते, गादी बांधल्या जाते पण देव बांधल्या जात नाही. हे दोन गोष्टी लक्षात घ्याव्यात.
जगदंबेला कोणीही बांधायला आत्ताचा कुठला महापुरुष जन्माला आला नाही, कुठला तांत्रिक मांत्रिक अघोरी जग सुद्धा जन्माला आलेला नाही, त्याचबरोबर कुठलाही देवऋषी सुद्धा आलेला नाही. जगदंबा ही पूर्णत्व जगाची जननी आहे, ती माता आहे. आपण तिच्या अधीन आहोत, ती आपल्या अधीन नाही. आणि जगदंबा आपल्या अधीन जेव्हा होते ती भक्ताचा भाव बघून होत असते. म्हणून कुठला तांत्रिक मांत्रिक असा कोणताही अघोरी असो अथवा कोणी असो, म्हणजे कोणाचंही नाव घ्यायचं नाही, पण असे प्रश्न बरेच लोकांचे होते, ताई आमचे देव बांधलेत. देव कधीच कोणाचे बांधल्या जात नाही. जगदंबा कोणाच्याही बंधनामध्ये बांधल्या जात नाही व कोणीही जगदंबेवरती बंधन घालू शकत नाही. आपली गादी बांधल्या जाते. गादी बांधणे म्हणजे आपली विद्या बांधल्या जात असते. मग यावेळेस आपली विद्या कुठेतरी बांधल्या गेली असेल तर या छोट्याशा प्रयोगातून बरेचसे मार्ग सुटण्यास मदत होतील. त्याच प्रकारे माझा सर्वात अगोदरचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल, कवळ्याचा आपण डोळे कान नाक काढलेला हा व्हिडिओ, त्यावेळेस सुखसोयी कमी होत्या, त्यावेळेस एवढा चांगला मोबाईल नव्हता, माईक नव्हता, अक्षी साध्या पद्धतीवरचे त्यावेळेस व्हिडिओ होते, क्लिअरिटी कमी होती, त्यावेळेस एवढी फॅसिलिटी आपल्याकडे नव्हत्या. आणि आता तुमच्या कृपेने आता या सर्व गोष्टी उपलब्ध देखील आहेत. तर याच्यामध्ये तुम्ही आता हा व्हिडिओ त्या देखील त्याप्रमाणे सुद्धा करू शकता. जसं की या कवळ्याला तुम्हाला या 1 2 3 4 म्हणजे 2 डोळे, एक नाक आणि एक तोंड अशा पद्धतीने याला खड्डे करून घ्यावेत. इथे गुलाल भरावा आणि प्रत्येक याच्यामध्ये एक कापराची वडी जाळून हे देखील अशा पद्धतीने तुमच्या गादीवरून, तुमच्या जगदंबेवरून आणि तुमच्या वास्तूच्या मुख्य दरवाजावरून हे उतरवून अष्टमीच्या दिवशी बाहेर जाऊन फोडू शकता. अशा पद्धतीने या निरनिराळ्या छोट्या मोठ्या गोष्टींचे व्हिडिओ मी तुम्हाला देत असते आणि अशा छोट्या मोठ्या टिप्स मधून बऱ्याचशा लोकांना मार्ग देखील निघत असतात. त्याचबरोबर आता असं झालेलं आहे की नवरात्रीच्या आपले इतर काही दिवस म्हणजे 5 दिवस आपली गादी चालू होती, म्हणजे मागचा जो झालेला रविवार आणि आत्ताचा येणारा मंगळवार ह्या 2 दिवस चालू असणार. आता दिनांक 8 तारीख मंगळवार म्हणजे उद्याच गादी चालू राहणार आहे. त्याचबरोबर 8 तारखेनंतर कोणाचेही प्रश्न घेण्यात येणार नाही. 8 तारीख ते 16 तारखेपर्यंत कोणाचेही प्रश्न घेण्यात येणार नाही. पण ज्या भाविक भक्तांना दर्शनासाठी यायचे असेल त्यांनी 8-9 तारखेपासून यावे. 9, 10, 11, 12 म्हणजे दसऱ्यापर्यंत दर्शनासाठी गादी चालू असणार आहे. दर्शनाला येऊ शकता. जर कोणाचे काही विधिविधान करायचे असतील त्यासाठी तुम्ही येऊ शकता. पण कोणाचेही प्रश्न आता घेणार नाही. दिनांक 16 तारीख म्हणजे येणारी आपली कोजागिरी पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमापर्यंत आपली प्रश्न घेणे बंद असणार आहे. त्याच्यानंतर कोजागिरी पौर्णिमा झाल्यानंतर येणाऱ्या पहिल्या रविवारपासून गादी चालू राहणार आहे. म्हणजे येणारा पहिला रविवार म्हणजे 20 तारीख, 20 तारखेपासून आपली गादी चालू राहणार आहे. मग त्यावेळेसपासून मग बुकिंग वगैरे चालू राहतील, बुकिंग घेण्यात येतील. पण आता जसं की आजची पाचवी माळ, सहाव्या माळ्याची उद्या गादी चालू राहील आणि सातवी माळ, आठवी माळ, नववी माळ आणि दसरा ह्या 4 ते 5 दिवसासाठी गादी बंद राहील. त्याच्यानंतर दसऱ्यानंतर जगदंबेची निद्रा होते, म्हणजे जगदंबेला आपण झोपवतो, त्याचाही व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलला टाकणारच आहोत. जगदंबेला झोपवल्या जाईल, तसे 5 दिवस मग पुढे गादी पूर्णपणे बंद राहते. म्हणजे जगदंबा निद्रावस्थेत असते, जगदंबा पूर्णपणे झोपल्या जाते, तर त्यावेळेस 5 दिवस आपली गादी बंद राहील आणि कोजागिरी नंतर गादी चालू असणार आहे. मग गादीवरती जे कोणाचे प्रश्न असतील याच्या बुकिंग घेऊन प्रत्येकाला बोलवण्यात देखील येईल. आणि आता दुसरी गोष्ट अशी सांगण्यात येते, या नवरात्रीच्या काळामध्ये पहिल्या माळेपासून म्हणजे जसं की गणपतीमध्ये झालं, नवरात्रीमध्ये झालं, पहिल्या माळेपासून शिवकवच आणि लक्ष्मी पेटी, लक्ष्मी कार्यसिद्धी पेटी, त्याचबरोबर बरकत पोटली ह्याचे कार्य चालू होते. आणि या कार्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी सहभाग घेतला, बऱ्याचशा लोकांनी शिवकवच धारण केले, लक्ष्मी पेटी सुद्धा नेली, लक्ष्मी कार्यसिद्धी पेटी नेली, बरकत पोटली नेली, त्याच्या देखील लोकांच्या साधना चालू आहेत. तर आता जे कोणाचे नवीन बुकिंग असतील, लक्ष्मी पेटी, शिवकवच या नवीन बुकिंगसाठी तुम्ही कोजागिरी नंतर बुकिंग करू शकता किंवा आधीमध्ये बुकिंग केलीत तरी तुमचा नंबर हा कोजागिरी नंतरच येणार आहे. तर अशा पद्धतीने नवनवीन व्हिडिओ आपले येतच राहतील, नवरात्रीचे जे काही कार्य असतील ते येत राहतील. त्याच पद्धतीने आपल्या आता होणाऱ्या म्हणजे नवरात्रीच्या अष्टमीचा होम देखील होणार आहे. तर ह्या काही छोट्या मोठ्या टिप्स सांगितल्या त्या तुम्ही प्रत्येक जणांनी करून पाहाव्यात, त्यातून तुम्हाला खूप चांगला फायदा देखील होईल. आतापर्यंत जे मी करत आले हेच मी तुम्हाला दाखवत आहे आणि याच पद्धतीने मी तुम्हाला देत आहे. तर अशा पद्धतीने या नवनवीन गोष्टी तुम्ही करत राहावे ही तुमच्याकडे विनंती. सर्वांनी लाईक करा आणि सपोर्ट देखील करा आणि सबस्क्राईब देखील करा, कारण की असं होतंय बरेचसे लोक व्हिडिओ पाहतात, व्हिडिओ पाहून झाल्यानंतर लाईक करतात पण सबस्क्राईब करत नाही, ऑलचं बटन दाबत नाही, सबस्क्राईबचं बटन दाबत नाही आणि घंटा देखील वाजवत नाहीये. मग प्रत्येक जणांनी लाईक सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही जेवढे व्हिडिओ पाहता तेवढा आम्हाला देखील आनंद होत आहे. पण सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे आणि व्हिडिओ आवडले असल्यास आम्हाला कमेंट देखील करावी. कमेंट करून सांगताल तर आमचाही उत्साह अधिक वाढत असतो, नवीन नवीन गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. जर तुम्हाला काही माहिती अजून हवी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे सांगू देखील शकता. आणि जसं की आता बुकिंग करण्यासाठी मी सांगितलेलं आहे, बुकिंगचा नंबर मी खाली देतही असते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देत असते, पण तरी देखील लोक म्हणतात की आम्हाला नंबर सापडत नाही, तर मी तोंडी नंबर सांगते 9322161699, 9322161699 हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल करून तुमच्या जे काही प्रश्न असतील ते सांगून तुम्ही बुकिंग करावी आणि गादीवरती यावी. त्याचबरोबर बरेचसे लोकांचे असे प्रश्न आहेत, ताई आम्ही तिथपर्यंत येऊ शकत नाही, तुम्ही आम्हाला फोनवरती मार्ग द्यावेत. तर कोणालाही देखील फोनवरती मार्ग देऊ शकत नाही, प्रत्येकाला गादीवरती येणे गरजेचं आहे. कारण की असं होतं, फोनवरती कोणालाही काही प्रश्न आम्ही सोडवू शकत नाही. त्यासाठी जर तुम्ही समोर असाल तर बांधणी क्रिया, यंत्रक्रिया आणि साधना क्रिया यातून तुमचे प्रश्न सोडवू शकतो, पण फोनवरती ऑनलाईन कोणतेच प्रश्न सोडवण्यात येणार नाहीत. याची सर्वांनी दक्षता घ्यावी आणि सर्वांना जय जगदंब, नमो आदेश.